काँग्रेसचे नेते rahulgandhi हे सध्या तीन दिवसीय अमेरिकन दौऱ्यावर आहेत. त्यांनी अमेरिकेतल्या जॉर्जटाऊन विद्यापीठात भाषण केलं. त्या भाषणात ते म्हणाले की दोन हजार चोवीस साली भारतात लोकसभेच्या ज्या निवडणुका पार पडल्या त्या अजिबातच निष्पक्ष झाल्या नाहीत. त्या निवडणुकांवर मोदींचा पूर्ण कंट्रोल होता. हे फेअर इलेक्शन झालं नाही. जर तसं झालं असतं तर भाजपला दोनशे जागा सुद्धा जिंकणं खूप अवघड होऊन बसलं असतं. ही भाषा बोलणारे हे तेच rahulgandhi आहे जे सध्या लोकसभेत विरोधी पक्षनेता म्हणून काम करतायत आणि त्याच अनफेअर व मोदींचा कंट्रोल असणाऱ्या निवडणुकीत ते दोन जागांवरून खासदार म्हणून निवडून आले आहेत आणि त्यांच्या पक्षानं बावन्न जागांवरून नव्याण्णव जागावर मुसंडी मारली आहे. पण हे पहिल्यांदा अजिबात होत नाहीये की त्यांनी विदेशी धर्तीवर जाऊन भारत विरोधी विधान केलंय. ते कायमच बाहेर देशात जाऊन भारताला शिव्याशाप देत असतात आणि भारत विरोध देखील करत असतात. एका अर्थानं बाहेर देशात जाऊन भारताला सतत बदनाम करत राहणं हा त्यांचा आवडीचा विषय आहे आणि हा आवडीचा उद्योग ते पुन्हा पुन्हा करत असतात. आजवर राहुल गांधींना कसं आणि कुठं भारताला किंवा भारतीय संविधानिक संस्थांना बदनाम केलंय याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, ऋतम ऑनलाईनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दोन हजार तेवीस साली rahulgandhi हे विदेश दौऱ्यावर होते. त्यावेळी केम्ब्रिज विद्यापीठात भाषण करताना त्यांनी विधान केलं की भारतात आता लोकशाही राहिलेली नाही. असमानता आणि आक्रोशातून लोकशाही संपवली जाते. पुढे ते इतक्यावरच थांबले नाहीत तर त्यांनी भारताची बरोबरी थेट पाकिस्तानसोबत केली. त्याच काळात ते पुढे जर्मनीला गेले. तिथे ते म्हणाले की मोदी सरकार हे कायमच दलित आणि आदिवासी लोकांना टार्गेट करतंय, त्यांना भारतातील लोकशाही संपवायची आहे. त्यांनी पुढे आत्मप्रौढी मिरवत असं सांगितलं की आजवर आमची काँग्रेसची जी सरकार होती ती खूप चांगली होती. म्हणजेच एका अर्थानं स्वतःला शाबासकी देऊन घेण्याचा प्रकार त्यांनी त्यावेळी केला. पुढे ते ब्रिटन दौऱ्यावर गेले होते. त्यावेळी त्यांनी विधान केलं की भारत सरकार हे जासूस सरकार आहे. पेगासस या इस्रायली सरकारच्या सॉफ्टवेअरनं अनेक नेत्यांची, पत्रकारांची, समाजसेवकांची माहिती सरकारनं गोळा केली आहे. त्याच्यामुळं माझा भारताच्या सरकारवर अजिबात विश्वास राहिलेला नाहीये. ब्रिटनच्याच थिंक टँक चेंथम हाऊसमध्ये भाषणात ते म्हणाले की भारतातील लोकशाही संपली आहे. अनेक संस्थांवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा कब्जा करून बसला आहे. पुढे त्याच भाषणात ते म्हणाले की संघ हा प्रचंड फॅसिस्ट आणि कट्टरपंथी सुद्धा आहे. तसंच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही मुस्लिम ब्रदरहुडच्या धर्तीवर बनलेली एक कट्टरवादी संघटना आहे. म्हणजे एका अर्थानं जे जे एन यूच्या तुकडे तुकडे गँगचं समर्थन करतात त्यांच्याकडनं प्रखर राष्ट्रवादी विचाराच्या संघाला अशा आशयाचं ट्रोल होणं हे प्रचंड हास्यास्पद आहे. गांधींच्या या विधानाने अनेक लोक त्यांच्यावर नाराज झाले होते. पुढे तर त्यांनी असभ्यतेची परिसीमाच गाठली. दोन हजार सतरा साली ते मलेशिया दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांना जर तुम्ही प्रधानमंत्री असता तर नोटबंदी कशी केली असती असा प्रश्न विचारला गेला. त्यावेळी ते म्हणाले की समजा मी प्रधानमंत्री असतो आणि कुणी मला नोटबंदी करायला सांगितली असती, तशा आशयाचा रिपोर्ट दिला असता तर त्या रिपोर्टची ती फाईल मी कचऱ्यात फेकून दिली असती. अगदीच असभ्यतेचे सगळे निकष त्या माणसानं फाट्यावर मारून अतिशय गलिच्छ पद्धतीनं ते उत्तर दिलं. दोन हजार अठरा साली सिंगापूर दौऱ्यात ते म्हणाले होते की देशात प्रचंड भीतीचं वातावरण आहे आणि त्यांच्या त्याच वाक्याची री आजही अनेक पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि त्यांच्याच विचारसरणीचे नेते हे ओढताना दिसतात. दोन हजार सतरा साली कॅलिफोर्निया विद्यापीठात त्यांनी म्हटलं होतं की भारत आता खूप बदलला आहे. भारतात हिंसा, धार्मिक ध्रुवीकरण हे खूप वाढलंय. सहिष्णू म्हणवणारे लोक म्हणजेच एका अर्थानं हिंदू लोक आता खूप हिंसक झाले आहेत. पण तेच rahulgandhi गुस्ताख हे नबी की एकही सजा सर तन से जुदा वाल्यांना किंवा तथाकथित अल्पसंख्याकांच्या विषयावर चकार शब्दही बोलले नाहीत. हीच शोकांतिका आहे या देशाची आणि या देशातल्या लोकशाहीची. एकंदरीतच राहुल गांधींचं आजवर एकच काम, ऊठ सूट भारताला कर बदनाम हेच राहिलं आहे असं आपल्याला सांगता येतं.